डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. अरे, परभणीमध्ये पोलीस अन्याय अत्याचार थांबलाच पाहिजे. अरे, परभणीमधील आंबेडकरी अनुयायांवरचा अन्याय थांबलाच पाहिजे. फडणवीस सरकार होश में आओ! फडणवीस सरकार होश में आओ! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरी एकजुटीचा, भारतीय संविधानाचा.
आंबेडकर अनुयायांना या ठिकाणाहून सावधानाचा इशारा देतो. आपल्या हातात पुस्तकाऐवजी दगड देऊ पाहणाऱ्यांचा हेतू आहे हा. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला पुस्तक दिलं, पुस्तक घेऊन आम्हाला वाचा म्हणून संदेश दिला, शिका, संघटित व्हा म्हणून संदेश दिला, परंतु आम्हाला दगड घेण्याची आज एक जाणीवपूर्वक हेतू कुठल्या तरी या सरकारच्या माध्यमातून, कुठेतरी पोलिसांच्या माध्यमातून होत आहे. परभणी इथं जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय घटना आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन युवा मोर्चाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. आज या निषेध व्यक्त करत असताना आज सर्वप्रथम आम्ही विभागीय आयुक्त साहेबांना या संदर्भी निवेदन द्यायला आलो. जर आपण एकंदरीत हा सर्व प्रश्न जर बघितला तर परभणी येथे सध्या कार्यरत असलेला LCBचा पोलीस अधिकारी अशोक गोरबाड नावाचं व्यक्तिमत्व, मी नैतिक जबाबदारीपूर्वक बोलतो, पुन्हा पुन्हा अशोक गोरबाड व्यक्ती नावाचा उल्लेख करतो. हा अशोक गोरबाड व्यक्तिमत्व हा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, याच्या डोक्यात काय हेतू आहे, हा RSSचं काम करतो का, का हा कुठल्या जातीय दंगली घडवण्याचा शासनाचं काम करतो, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्याचं कारण तुम्हाला लक्षात आणून द्यायचं कारण सांगतो की नांदेड बोडार एक गाव आहे, नांदेडमध्ये बोडार नावाचं, इथं काही वर्ष अगोदर, एक वर्षभरा अगोदर अक्षय भालेराव, आमचा भाऊबंदकी असलेला अक्षय भालेराव या व्यक्तीचा खून करण्यात आला. त्या ठिकाणी दंगल घडण्यात आली. अक्षय भालेराव ज्यावेळेस प्रकरण घडलं, महाराष्ट्र पेटला होता अक्षय भालेरावच्या प्रकरणामध्ये. त्यावेळी नांदेड बोंडार गावापासून महाराष्ट्र पेटणारं गाव, त्या ठिकाणी सुद्धा पोलीस अधिकारी त्यावेळेस अशोक घोरबाडेच होता. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पूर्ण या ठिकाणी झाली व दुसऱ्या दिवशी दंगल घडली. हा दंगल घडताना सुद्धा त्यावेळेस पोलीस अधिकारी अशोक गोरबाड होता. आणि आता ही तिसरी घटना परभणी या ठिकाणी घडत असताना तिथं सुद्धा LCBचा अधिकारी पोलीस जो आहे तो सुद्धा अशोक गोरबाडच आहे.
सर, परभणीमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन चालू आहे, तुमचं काय प्रशासनाकडे मागणी काय आहे?
मग अशोक गोरबाड
मुद्द्यावर या.
सांगतो.
प्रशासनाला काय सांगाल?
मुद्दा तो सांगतो की अशोक गोरबाड त्या ठिकाणी आहे, याची पहिले सखोल चौकशी अशोक गोरबाडेची करा. आणि दुसरा मुद्दा आमचा मूळ असा आहे की जे आपण आता जसं की प्रश्न केला त्या अनुषंगाने सांगू इच्छितो, परभणी इथे घडलेल्या प्रसंगामुळे सबंध राज्यभर उमटलेले पडसाद आटोक्यात आणून त्याची सखोल CBI मार्फत चौकशी करून राज्यात पुन्हा सुख शांती शासना प्रशासनातर्फे मोलाची भूमिका बजावी व त्यांनी तात्काळ कर्तव्य लक्ष यात लक्ष घालून सर्व शांतता महाराष्ट्रात होईल याच्यावर लक्ष द्यावे.
अंतिम प्रश्न आणि महत्वाचा, राज्यातल्या आंबेडकरी जनतेला तुमचं काय आव्हान राहील? तुम्हाला आंबेडकरी जनता बघतीये.
100% प्रश्न खूप छान आहे. मी 100% असं सांगतो की नऊ तरुणांना माझं जाहीर आव्हान असेल, कारण की मी तुमच्यासारखा नऊ तरुण आहे, भीम सैनिक आहे, आंबेडकरी बाबासाहेबांना मानणारा अनुयायी आहे. माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते जुळलेले आहेत. मी तुम्हाला एक आत्ताच बोललो की मी तुम्हाला इथून सावधान इशारा देत आहे, तर माझ्या नऊ तरुण बांधवांना सांगू इच्छितो की आपल्या हातात पुस्तक हवायला असायला हवंय, परंतु आपल्या हातात दगड यायला लागला, आपण दंगला लाठीचार्ज करत आहे. भीमा कोरेगाव दंगल घडली, या भीमा कोरेगाव दंगलीमध्ये अनेकावर गुन्हे दाखल झाले. त्याच अनुषंगाने खैरलांजी असेल, त्याच अनुषंग तेच सांगतो, खैरलांजी असेल, अनेक हत्याकांड घडले, अनेक दंगली घडल्या.
तुम्ही शांततेचं आव्हान करताय का? त्याच्यावर बोला सर.
तर माझ्या नऊ तरुणांना एवढा संदेश असेल की दगड उचलायची गरज नको, संविधानिक पद्धतीने शांततेने आंदोलन मोर्चे हे पूर्णपणे पार पाडावे व न्याय मिळवायची भूमिका घ्यावी. कुठल्याही प्रकारचा जो कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे
कोम्बिंग ऑपरेशनच्या नाव कोम्बिंग ऑपरेशनच्या नाव 2,500-3,000 युवकांवर गुन्हे दाखल झाले, कसं बघायचं?
ह्याच्यानंतरची.
मग त्यासाठी तर आम्ही सांगतो कोम्बिंग ऑपरेशन प्रशासनाने हाताळून स्वतः थांबावं व जाणीवपूर्वक कुठलंही कोम्बिंग ऑपरेशन करू नये. लोकांचे घरं तोडून कोम्बिंग ऑपरेशन करतात, नऊ तरुण गुन्हे दाखल करतायत. तुम्ही एक लक्षात घ्या, आज MPSC UPSC करणं आमचं MBBSचा पोराला नोकरी लागत नाही. कुठलाही नेता रस्त्यावर यासाठी लढाई करायला येत नसतो, स्वतःची लढाई स्वतःला करावी लागते. नऊ तरुणांनी संविधानिक पद्धतीने लढाई करावी ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी भूमिका आहे. निवेदन देत आहोत. या निवेदनाच्या आधारे यांनी फक्त महाराष्ट्रात शांतता संयम बाळगावा शासन प्रशासनाला विनंती करत आहोत. जर यामध्ये काही घडलं नाही तर आम्ही संविधानिक पद्धती.